निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
आमदार आणि खासदारांचा गंभीर आरोप केलेला आहे. नेमकं काय तिला प्रकरण घडलेलं आहे, तुमची काय भूमिका?
नाही, सर्वात प्रथम तर अनिल शिंदे हे या शहराचे ज्येष्ठ शिवसेनेचे नेते आहेत, जिल्हाध्यक्ष आहेत आणि आमचे मित्र देखील आहेत. ज्यांच्या तब्येतीमध्ये जे जो काही त्रास त्यांना झाला, आम्हाला देखील काळजी आहे त्यांची आणि आम्ही ईश्वरचरणी एवढीच प्रार्थना करतो की ते लवकरात लवकर बरे व्हावे तर सुखरूप परत यावेत. जो प्रकार काल झाला असेल आणि जो आरोप प्रत्यारोप होतो, माझी सगळ्यांना नम्र विनंती आहे की ज्या व्यक्तींकडून ती धाड मारण्यात आली, जे काही चर्चा झाली ते आम्हाला माहीतही नाही, तर जर प्रशासनाने कारवाई केली असेल तर याला उत्तर देण्यास प्रशासन जबाबदार आहे. आचारसंहिता चालू आहेत, ना हे आमदार आहेत ना कोणी पालकमंत्री या शहराच्या हद्दीमध्ये. आचारसंहितेमध्ये इलेक्शन कमिशन, निवडणूक आयोग, पोलीस विभाग आणि महसूल पथक अशांनी जी एकत्रित प्रशासनाने कारवाई केली असावी तर ती कोणत्या माहिती आधारावर त्यांनी केली, काय त्यांना माहिती प्राप्त झाली, ही सगळे उत्तरं प्रशासनाला देणं बंधनकारक लागतं. त्या उत्तराला आम्ही कसं जबाबदार धरू, हा पहिला मुद्दा. या शहरामध्ये ज्या पद्धतीचं वातावरण भारतीय जनता पार्टी राष्ट्रवादी काँग्रेसचं आहे, त्या वातावरणामध्ये स्वाभाविक आहे की आमच्यावर आरोप प्रत्यारोप होतील आणि ते सुरुवातीपासून निवडणुकीला बिनविरोध केल्यापासून तर आत्ताचा प्रवास हा काही जरी झालं तरी आम्हीच दोघं दोषी आहोत असं चित्र रंगवलं जात आहे. पण मी तुम्हाला स्पष्ट सांगतो की कारवाई ही प्रशासनाने केली आणि पत्रकार महोदयांनी देखील प्रशासनाला जाऊनच हा विचार केला पाहिजे. त्यांना तुम्ही विचार केला विचारलं पाहिजे की बाबा नेमके काय झालं जेव्हा अशा प्रकारची प्रक्रिया केली जाते. मला असं वाटतं ते योग्य उत्तर देऊ शकतात.
अ, तुम्ही नगरमध्ये फिरता ते काय असं चित्र असून येणाऱ्या निकालामध्ये काय अंदाज किती असेल?
ज्या ज्या पद्धतीने वातावरण आम्ही पाहत आहोत, मी एक गोष्टीचं आश्वासन तुम्हाला अवश्य देतो, अहिल्यानगर शहराच्या जनतेच्या आशीर्वादाने भारतीय जनता पार्टी राष्ट्रवादी काँग्रेसचा महापौर झाल्याशिवाय राहणार नाही. जनतेने हा निर्णय घेतलाय की या युतीला पूर्णपणे आम्ही कौल देणार आहोत. आम्हाला विकास हवाय आणि विकासाच्या माध्यमातून या शहराला एक वेगळी दिशा अहिल्यानगरला आम्ही दोघेही देणार आहोत.
सिक्स सिक्स पेवरून जे चौकशीचे केलेलं आहे सीबीआयची मागणी, त्यांचं उत्तर दिलेलं आहे की अ, चौकशी करा, माझा काही संबंध नाही आणि जे गरिबांना पैसे भेटले पाहिजे, उलट यांच्या संस्था चौकशी झाल्या पाहिजे असं निलेश लंके म्हणतात.
पहिला मुद्दा तर जेव्हा सीबीआय चौकशीची मागणी करण्यात आली तेव्हा कोणाचं नाव आम्ही घेतलंच नव्हतं. ना मंत्री महोदयांनी घेतलं, ना आमदारांनी घेतलं, ना खासदारांनी घेतलं, म्हणजे माजी खासदारांनी घेतली किंवा कोणीच घेतलेलं नाही. मग जर कोणाचं नावच घेतलं नव्हतं तर मग खुलासा द्यायला कोण आलं? आम्ही तर कधी म्हटलो नाही. जे म्हटले माझा संबंध नाही, आम्ही कधी म्हटलं तुमचा संबंध आहे? आम्ही तर एवढंच म्हणतोय की सीबीआयची चौकशी व्हावी. याचाच अर्थ की जे एवढ्या दिवसापासून त्याच्यावर बोलत नव्हते त्यांना सी बी आय इन्क्वायरीचं नाव आल्यानंतर पत्रकार परिषद घ्यावी लागते. अहिल्यानगर जिल्ह्याच्या पुढं आता हे स्पष्ट झालेलं आहे की या सगळ्यांमागचा सूत्रधार कोण आणि तो सूत्रधार सी बी आयच्या तपासामध्ये चौकशीमध्ये पण येईल. Photo, call tracking, WhatsApp messages हे सगळे पुरावे सी बी आयकडे आम्ही सुपूर्त करणार आहोत आणि पुढच्या येणाऱ्या सहा महिन्यामध्ये एक मोठी कारवाई सी बी आयच्या माध्यमातून केली जाणार आहे. आणि तुम्हाला आश्चर्य वाटू देऊ नका, फार मोठे मोठे मासे आता आतमध्ये जाणार आहेत.
सर, आज प्रचारामध्ये खली जे आहेत तर ते त्यांना आणलं होतं.
खली हे अहिल्यानगर शहर आणि अहिल्यानगर जिल्ह्याची रचना जर पाहिली तर हा पहिलवानांचा जिल्हा आहे, पहिलवानांचं शहर आहे. एक पहिलवानाची संस्कृती या शहरामध्ये आहे. आखाडा असेल किंवा एक वेगळे वेगळे महाराष्ट्र केसरीचे प्रणेते या जिल्ह्यामधून झालेले आहेत. आणि म्हणून आम्ही हा निर्णय घेतला की स्टार प्रचारक म्हणून एक असा व्यक्ती जो या नव्या पिढीला एक दिशादर्शक ठरेल असा एक पहिलवान ज्यांनी भारताचं नाव विश्वामध्ये केलेलं आहे आणि म्हणून सगळ्या गोष्टीचा विचार करता आम्ही खलीला या ठिकाणी आणला आणि प्रचंड प्रतिसाद आम्हाला मिळालेला आहे.